राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले असून या मदतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळू लागला आहे. मात्र केंद्र सरकारकडूनही अतिरिक्त मदतीची अपेक्षा आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जवळपास पाऊण तास बैठक घेतली. या चर्चेत शेतकऱ्यांचे झालेले नुकसान आणि तातडीच्या मदतीची मागणी मांडण्यात आली. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या लोकार्पण सोहळ्यात व लोणी बाजार तळ येथील शेतकरी मेळाव्यात भाषण करताना अमित शाह यांनी पूरस्थितीचा उल्लेख केला. ते म्हणाले, महाराष्ट्र सरकारने अहवाल पाठवला तर केंद्र सरकार तात्काळ मदत पाठवेल. शेतकऱ्यांची काळजी घेणारे हे सरकार आहे. यावर्षी साठ लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतीचे नुकसान झाले आहे. त्यासाठी राज्य सरकारने एकतीस लाख शेतकऱ्यांना मदत केली असून प्रत्येकी दहा हजार रुपयांसोबत पस्तीस किलो मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच ई केवायसी प्रक्रियेतही शिथिलता देण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये बोलताना अमित शाह यांनी औरंगाबादचे नाव बदलण्याचा संदर्भ देत विरोधकांवर अप्रत्यक्ष टीका केली. शिवछत्रपतींचे अनुयायीच असे निर्णय घेऊ शकतात, औरंगजेबाचे विचार पुढे नेणारे नाही, असे त्यांनी सांगितले. तसेच हिंदुत्व सोडल्याबद्दलही त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. यावेळी शहा यांनी माहिती दिली की एनडीएचे सर्व खासदार आमदारांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून एक महिन्याचे वेतन देऊन पूरग्रस्तांना मदत केली आहे.